गणपती बाप्पाला चॉकलेटचा हार. भेंडी मसाला आहे का आज? सोयाबीन चिल्ली पण आहे का? घरांचा कालक केला, सगळी शांतपणे बसले मोबाईल बघित. आणि बाहेर बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. थोड्याच दिवसामध्ये आपल्या गणपती बाप्पाचा आगमन होणार आहे आणि त्याच गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मखराची तयारी चालू आहे. आणि आता मी चालू आहे आमच्या दादाच्या घरी मखर बनवण्यासाठी.
अशा प्रकारे आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स एकजुटीने लागलो गणपती बाप्पाचा मखर बनवायला. या वर्षीचा मखर छोटा होता आणि काहीतरी क्रिएटिव्ह करायचा म्हणून आम्ही सगळा मखर अशा पेपरला यूज करून बनवणार होतो. इथं सगळ्यांना एक ना एक काम वाटून दिलेला आणि सगळे एकदम जोशाने लागलेले काम करायला. प्रत्येकजण आपला काम मन लावून करत होता.
काय करतस?
मी फुलं कापत आहे.
फुलं बघू. Okay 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 okay. हो, काय करतस?
काय नाही रे, सोपा काम दिलाय बघ. नुसतं हे असं फेविकॉल चोलाचं आहे बस, दुसरं काहीच नाही काम मना दिलाय.
बस.
काय करशील बोल. हं? या असं साधी कामा देतात म्हणा. हा गारवपाली आल्यावर अशी कामा म्हणा देतात काय?
मी डेकोरेशनसाठी इथे ट्रायंगल बनवायला सांगितलेत मला फुलं. हा, त्यापासून फुलं बनवायची आहेत.
यो डिपार्टमेंट दिला का तुमच्याकडे? ओके. अण्णा, तुझ्याकडे काय दिला काम? ठीक आहे ठीक आहे. तुझ्याकडे या दिलं माहिती नाही पडेल माहिती, जेव्हा मखर होईल तेव्हा शंभर टक्के माहिती पडेल. मम्मी, तुझ्याकडे काय दिलं?
हे डिपार्टमेंट आहे.
Okay okay okay. काकू, तुझ्याकडे काय? मखर. ठीक आहे.
प्रत्येकजण आपला काम मन लावून करत होता.
अरे काय सांगायचा, यावरा फेविकॉल लावून लावून आमचं सकाळच्या फेविकॉलचा लेप देस हा माझ्या पाटणीला. पाच हजार गुलाबाची फुलं बनवायला येतील
सकाळपासून. बाबा बाबा बाबा.
सकाळपासून. आजच्या आज मखर झाला पाहिजे आमचा. एक तारखेला गणपती बसायचा आहे. गणपती बाप्पाला एक तारखेला बसवायचा आहे आम्हाला.
होणार म्हणजे होणार.
हे आमची सगळी मंडळी आहे ती कामाला लागली खरी, म्हणून या होईल असा वाटतंय आम्हाला.
रात्रीचे वाजले दोन आणि आमचा अजून मखर चालूच आहे. हो, लास्ट स्टेजला आलेला आहे मखर. तिकडं चालू आहेत फुला चिटकवायची कामं, बाकी सगळी ची एनर्जी संपलेली आहे. तर ती फुलं झाली का मग आमचा मखर रेडी होईल. वरती दोघा जण बसलेले आहेत, अं, दिसतात का? दोघा जण वरती बसलेले आहेत. हे आमचा असा टेबल आहे. तर चला आता भेटतो आम्ही तुम्हाला उद्याच्या दिवशी. Good night. शुभ सकाळ मंडळी. काल तुम्ही बघला आपण कसा मखर बनवला आणि आपला कसा मखर होता, मखराची काय तयारी होती गणपती बाप्पासाठी. आणि आज आपल्या घरी बसलाय गणपती बाप्पा. सगळी मंडळी त्यांचा मला मी इंट्रोडक्शन देतो आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा करून देतो. चला आता जाऊ तिकडेच.
माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः,
मला यायला थोडा उशीरच झाला आणि घरामध्ये बाप्पाचे पूजन चालू होते.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय देव सर्वकार्येषु सर्वदा. फुल फुल घे हातात, हातात फुल घे. नारायण नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम फल्गुनाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार.
पूजा झाल्यावर बाप्पाची आरती चालू झाली आणि आरतीला आमचा सगळा मढवी परिवार आलेला. घरातला वातावरण पण एकदम भक्तिमय झालेला.
नाही जा.
गणपती बाप्पाचं पूजन झालेलं आहे आता आपला. आता आपण जाऊ चला जेवायला.
आम्ही आता जानू करू करू काय घेतो.
इकडे असा जेवण जा आपला तयारी चालू आहे जेवणाची. सगळी लोक जेवतान आणि आता जाऊ चला आतमध्ये. हे बघा काही लोक जेवायची राहिली ती जेवतील. आता आपण जाऊ चला आतमध्ये. आपली सगळी मंडळी जेवलेली आहेत ते आता मस्तपैकी चाल गाणं बोलतात. ए गाणी बोला गाणी.
हॅलो, आपल्या गाण्याचं नाव आहे भट्टीवरचा राजा.
हा
सर्वांनी शांतपणे बसा आणि ऐकू.
हा बोल बोल.
आपण सादर करीत आहोत भट्टीवरचा राजा.
अरे बा ढोलकीला तो.
Ready ready. आला रे आला आला भट्टीवरचा राजा. आला रे आला आला भट्टीवरचा राजा. घेऊन आनंद साऱ्या भक्तांना नाचत आला रे राजा. घेऊन आनंद साऱ्या भक्तांना नाचत आला रे राजा. आला रे आला आला आमचा भट्टीवरचा राजा. आला रे आला आला भट्टीवरचा राजा. सगळ्यांनी जमा घरात नाचूया दरबारात. सगळ्यांनी जमा घरात नाचूया दरबारात. घेऊन आशीर्वाद राजाची जागू जागूया आज रात. आला रे आला आला रे आला आला. आणि परिवार बाप्पाची करूया पूजा. आला रे आला आमचा भट्टीवरचा राजा. आला रे.
आणि भट्टीवरचा राजा ग्रुप यांनी जो गाणं सादर केलं एकदम उत्कृष्ट आणि उत्तमरित्या संगीत, ताल, सूर वगैरे बालगुण होते आणि मस्तपैकी गायलं आहे. आनंद व्यक्त केला आहे त्यांनी भट्टीवरचा राजा गणपती बाप्पाचा. त्यांच्यासाठी या गाण्यासाठी त्यांना पाचशे रुपयाचा रोख रक्कम मी फोनपे केलेला आहे.
आणि तुम्ही ऐकलं असणार गाणी कसं वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता तर अजून आपल्याला गणपती बाप्पाची तर फुल मजा होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा. काय महिला मंडळ, आजचा मेन्यू काय आहे जेवणाचा? चपाती आहे आणि भाजी कसली आहे? भेंडी मसाला आहे का आज? सोयाबीन चिल्ली पण आहे का? तिकडे सोयाबीन चिल्ली आहे. अजून तिकडं तिकडे काय का चालू? चला काकू, तुझ्याजवळ काय आहे?
दही दही मसाला, भेंडी मसाला, दही भेंडी मसाला.
असं आहे का? आज दही भेंडी मसाला आहे का जेवाचा? तर अशा प्रकारे आपला संध्याकाळचं जेवण होतोय. तर आपण आता बघूया आपला नंतरचं नियोजन काय आहे, म्हणजे भजन झाल्याच्या नंतरचा. तर आता विचारू चला आपण आपली मंडळींना का बाबा नंतरचा आपला नियोजन काय आहे ते. ही बिनकामाची माणसं कामं करता वेळे. ओ my God. हे मी काय बोलतोय, आता आपला भजन झालेला, आता काय करता पुढं?
आम्ही गाणी पूर्ण करायचं ट्राय करतो.
हा जो लिहू लावतो. ठीक आहे चाल. हे काय चालू आहे? असं आहे का? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
आता हरिपाठ झालेला आहे मस्त की. आता आम्ही आता आता हरिपाठ झालेला आहे, आता मस्त की आपण जेवणार आहे. झाला हरिपाठ. इथे ही जेवणाची तयारी आहे. आज आपल्याला जेवायला जसं आपण दुपारी बघलेला तसं काय काय झालं बघूया. तर हे टोपामध्ये सोयाबीन चिल्ली आहे आणि बाकी काय आहे बघूया. ह्याच्यामध्ये काय आहे, वरण आहे यो, आणि इकडे तर भात आहे माहिती आहे आपल्याला, दिसतंय योस. त्यान काय आहे मस्त की छोल्यांची भाजी आणि इकडं मिरच्या मिरच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे जेवणाची तयारी झालेली आहे, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता आपण जेवून घेऊया. सगळ्यांचं जेवण चालू आहे, माझं जेवण तर झालेलं आहे, बाकी सगळ्यांना जेवतान. जेवण झाल्यावर मग आपण आता जाणार आहोत गणपतीजवळ आणि बघूया गणपतीजवळ गेल्यावरती अजून काय काय नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी आपण करणार आहोत. तर स्टे ट्यून, बघत राहा, आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब जरूर करा. चला आता जाऊया, जरा रेस्ट करूया, बसूया आणि नियोजन करूया काय काय करायचं काय नाही ते. आता भूत झालेला माणूस पत्ता खेळून खेळून काय पर्याय नाही तर काय करते बघा. हे परलं पाहिजे सगळं, पैसे संपले सगळं.
नरू नको मला, अरे मी पाण्याला जाते. नरू नको मला, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. नरू नको मला, अरे पाण्याला जाते. नरू नको मला.
वहिनी, काय आहे बारा नंतर आपल्याला? अमूलची आईस्क्रीम, आर्मरची आहे का? अरुण अरुणची आईस्क्रीम आहे. अजून काय काय आपल्याला? आईस्क्रीम. ओ काय खातेस आर्या, काय खातेस? खीर आहे का बासुंदी आहे?
आता ते मला नाही माहिती, पण खीर सारखी.
ओके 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 बघूया अजून काय. मम्मी काय आहे हे? हे काय आहे?
हे आहे मिल्कशेक, बदाम फ्लेवर.
मिल्कशेक आहे का? ओके ओके कशी वाटते पिऊन, बरी वाटते? ओके पी पी पी. रात्री तीन वाजलं हे बघा, आणि आपली मंडळी मस्तपैकी घरामध्ये डान्स करते. चला आता आपण ते डान्स बघूया. फुल धमाल चालू आहे, फुल धमाल. नाचून नाचून सगळी जण दमलेले आहेत आणि बसले आता गोष्टी करत. घरांचा कालक केला, सगळी शांतपणे बसले मोबाईल बघित. आणि बाहेर बघा काय चालू आहे, सगळा कापला बिपला आहे. मोमोची बाहेर चालू आहे. हे काय आली भाजी बिजी कापली का? आणि बाकीचा ते यो बी कुठं पीठ पीठ काय ठेवलाय मॅरिनेट करत का? कधी होतील तयार, कधी किती वाजेपर्यंत होतील? तिघीच जणी तिघीच जणी बनवणार आहे हे? बघ, होतील ना, तिघीच जणी बनवणार आहे का? ठीक आहे ठीक आहे चालेल.
मंडळी मस्त की मोमो खाल्लं आणि आता सकाळचे वाजलेत काहीतरी पावणे सहा का सहा वाजले आणि मी आता आलोय घरी, थोडा आराम करतो कारण की आज आहे आपला विसर्जन आणि विसर्जनाला काय काय मस्ती आणि मजा आम्ही करणार आहोत ते तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. चला गुड नाईट, भेटू सकाळी. गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या दुसऱ्या दिवसामध्ये. तर काल तुम्ही बघितलं आम्ही किती मजा केली आणि आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे. तर आजची काय मजा असणार आहे आणि आजचं काय नियोजन असणार आहे ते आता आपण बघायला चाललो. तर चला तिथे जाऊ, चला. आमचा लाडका गणपती बाप्पा आज विसर्जनाला निघाला, म्हणजे बाप्पा आपल्या गावाला परतणार. या दोन दिवसात बाप्पासोबत इतके गोड आठवणी विणल्या की आयुष्यभर त्या मनात दरवळत राहतील. सगळा परिवार एकत्र आला, बाप्पाची सेवा केली, बाप्पाला प्रेमाने मोदक, लाडू आणि, आणि असंख्य स्वादिष्ट पदार्थ अर्पण केले. घरभर भक्तीचा गंध, आनंदाची उर्मी आणि प्रेमाची ऊब पसरली होती. पण आता मन भरून आलंय, डोळ्यात पाणी दटलंय, कारण आमचा बाप्पा निघालाय. तरी हृदयात एकच आशा आहे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
उंदरावर एक रुपयाचा chewing gum, Ganpati आमचा Singham. Twinkle twinkle little star, Ganpati आमचा.
छोटा गणपती बाप्पा आपला दोन चुटकी आणि परी घेणार आहेत. मोरया, लवकर या.
मंडळी, तुम्हाला हे बघून असं वाटत असेल की हे काय करतात, तर आमच्या महिला मंडळ आपल्या लाडक्या बापाची दृष्ट काढत आहेत. गणपती बाप्पाला चॉकलेटचा हार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पण थांब रे तू.
गणपती बाप्पा, तुम्ही की लाईन चला. गणपती बाप्पा एक रुपयाचा चिंगम, चायना हो या कोरिया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी एक दोन तीन चार, चायना हो या कोरिया, एक दोन तीन चार, एक रुपयाचा चिंगम, चायना हो या कोरिया, मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
भट्टीवरच्या राजाचा भट्टीवरच्या राजाचा गणपती बाप्पा
विजय असो, विजय असो. मोरया.
जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. भट्टीवरच्या राजाचा एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. एक
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे बाप्पा मोरया रे, मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला,
एक लाडू चंद्रावर,
गणपती आमचा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
खाली फुल गर्दी आहे.
राजाचा भट्टीवरच्या राजाचा भट्टीवरच्या राजाचा. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार.
भाऊ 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 भाऊ. इकडे बघ, इकडे बघ.
आपल्या बाप्पाचा विसर्जन आता झालेला आहे आणि आता आपण विसर्जन करून घरी चाललेलो आहोत. या दोन दिवशी आम्ही खूपच मजा केली आहे, खूप धुमशान घातला, खूप मस्ती केली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.